गेल्या आठवड्याभरात झालेली ही दोन लग्न पहा. ही लग्न आमदारांची होती. संतोष दानवेच्या लग्नात तर एखाद्या राजा महाराजाला लाजवेल असा थाट होता. मात्र श्रीगोंद्याचे आमदार Rahul Jagtap यांच्या लग्नात हा थाट अजिबात नव्हता. जगताप यांनी पिंपळगाव पिसा इथल्या सामूहिक विवाह सोहळ्यात स्वतःचं लग्न केलं. या विवाह सोहळ्यात अतिशय गरीब घरातल्या 8 तरुणी विवाहबद्ध झाल्या.
आणि पहिल्यापासूनची माझी इच्छा होती की ज्या लोकांबरोबर वाढलो, ज्या लोकांबरोबर काम केलं आणि काम करत असताना वेगवेगळ्या पदांवर ज्या सर्वसामान्य लोकांनी मला काम करण्याची संधी दिली, खरं तर त्यांचे आशीर्वाद बरोबर घेऊन मला त्या ठिकाणी लग्न करायचं होतं.
पूर्ण कुटुंबाने हा निर्णय घेतल्याबद्दल मी खूप हॅपी आहे. त्याच्यामुळे खूप लोकांचे आशीर्वाद मिळाले मला.
हजारोंच्या साक्षीनं विवाह बंधनात अडकलेल्या जोडप्यांचा आनंदही अवर्णनीय असाच होता.
तिथं आज सोहळा होता, त्यात आमचं आज आमचं लग्न झाले त्यात आणि ह्या इतक्या हजारो लोकांच्या मध्ये आमचे लग्न झाले. आम्हाला खूप छान वाटतंय आणि आम्हाला खूप आनंद आहे.
अण्णा हजारेंनीही या लग्नाचं कौतुक करत राजेशाही लग्न करणाऱ्या संतोष दानवेंना अप्रत्यक्षरित्या फटकारलंय.
कोटी रुपये खर्च करतात मुलाच्या. अरे गरीब माणसं आहेत. एक पालक आपल्या मुलीचं लग्न कसं करावं या विवंचनेत आहे आणि तुम्ही कोटी रुपये खर्च करून आपल्या मुलीच्या का मुलाच्या लग्नाला खर्च करता. ही तर गरिबांची उडवलेली मजाक आहे.
लग्न ही खाजगी बाब आहे. लग्न कसं करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न, पण लोकप्रतिनिधी असताना त्यानं लग्न कसं करावं याचा आदर्श मात्र Rahul Jagtap यांच्याकडूनच घ्यायला हवा. Sahebrao Kokane, IBN Lokmat, Ahmednagar.